निघाला बघा कशी जोडी. पहिली जोडी सुटायला वेळ घेतला, पण निश्चितच उत्तम प्रकारची जोडी. नाद करायचा नाही या जोडीचा. आता मात्र परताना नंतर जबरदस्त वेग घेते. आला बघा हरण्या आला. वा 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 वा, बब्याच्या जोडीनं हरण्या. अप्रतिम पळताना जोडी आपण पाहतोय. बघूया वेळ किती घेणार.
21:33, 21 सेकंद 33. आगवे गावचा सुपुत्र. डावीकडे बागड,
रामूचा ना.
उजवीकडे शिवा.
शिवा, चल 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 चल, सुंदर जोडी सुटले. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे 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 पुढे. घे शिवनाथ, घे शिवनाथ घे. चल वाडे वाडे वाडे. आला आला बागड आला. बघा ओंकार घाणेकरांचा बागड कसा पळतो. हो हो, जबरदस्त.
17-13. बैल पडला तरी डुबकी मारून पुढे आला.
जबरदस्त बैल आपल्या डाव्या बाजूला जातो तो शंभू. नाद करायचा नाही आणि त्याला जबरदस्त या ठिकाणी साथ देतोय तो देवा. अतिशय अप्रतिम. मी हात फिरव आणि आता मात्र जोरात आला बघा शंभू. नाद नाही करायचा. जबरदस्त जोडी आहे देवरुखकरांची जोडी.
सीमारेषेच्या आसपास येते, बघूया. 19 सेकंद 86 पॉईंट.
आत जातोय जोडी पाय. बादल बादल आणि पैसा पळतोय. उजवीकडे पळतोय जती साहेबांचा बादल आणि डावीकडे पैसा. परत एकदा जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव कोसून आला. सुंदर जोडी पाहिजे. घे आता बादल लाभ घे, बादल लाभ घे. चल वाडे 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 वाडे.
बैल वाढायला पाहिजे, बादल उभा करायला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बराच वेळ गेला.
चल जाऊ दे जोरात. संग्राम,
आज संग्रामच्या जोडीला बंड्या कसा
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे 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 पुढे.
ओंकार जाऊ दे पुढे,
आता घे बाहेरच्या बाजूला आत घे.
येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. आज थोडासा पाणी कमी आहे मैदानावर. सकाळपासून पाऊस आलाच नाही, तरी सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी चिखल आहे.
वेग मंदावलाय, खूप वेळ होतोय.
27-98.
ओ सुंदर, चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. जबरदस्त वेगात जोडी गेली आहे. अतिशय सुंदर. चल पुढे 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 पुढे. एवढे जोरात घे सुंदर राजे. आला बघा आला. पिललकरांचा पप्प्या आणि पांढऱ्या गुरव
सुंदर आला, अतिशय सुंदर. 18:42 परतानावर जरा 2-3 सेकंद वाढली म्हणून, नाही तर जोडी जबरदस्त. माऊली आला पळायला, ज्या माऊलीनं गेल्या वर्षी 11 लाखाचं मैदान मारलं होतं तोच माऊली पळणार आहे आणि ड्रायव्हर सुद्धा तोच आहे, गुलाल किंग विहान जाधव. चाल चाल चाल, जाऊ दे. सुंदर असे बैल पाहतायत, अतिशय सुंदर वेगाचा ड्रायव्हर आहे तो विहान जाधव. घे आता बाहेरच्या बैलाला आत घे, जागेवर पण उभा नाही राहता कामा, उभा नाही राहता कामा. आला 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 बघा या ठिकाणी ब्रिजांचा साथ पळतोय, तांबेडीतले पप्पू दादा ब्रिदार यांचा साथ. 21-12. निलेश दादा, अनिरुद्ध दादा निघाले तर त्यांना पण पुढे सोडायचंय. नाथग्रुप कोकणचे कार्यकर्ते.
निश्चितच उत्तम पळते. चल चल भाई जाऊ दे, वा जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे.
झेंडा लागला, दुर्दैव जोडीबाद.
नाद करायचा नाही, जबरदस्त जोडी पळतीये. आकाश वेग वाढायला पाहिजे, जबरदस्त पहिल्या परताना जवळजवळ आलेला आहे. बघूया काय करतो पहिल्या परतानानंतर. वेग मात्र वाढायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. निश्चितच या ठिकाणी वेग वाढत लागत चाललेला आहे. अप्रतिम पळते जोडी, अंतिम टप्प्याकडे जोडी येते. बघूया वेळ किती घेणार.
20-20 20-20. जोडी मात्र आज दिली जाते देवा गुरवकडे, कारण मुन्ना गुरव स्टेजवर पाहुणे आहे. थांब सुंदर हो, सुंदर, चल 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 चल, सरळ जाऊ दे, जाऊ दे, सरळ पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, देवा पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. आले आता घे सुंदर लाग घे. देवा गुरव उठावं लागेल तुला, उठावं लागेल. उठला उठला देवा उठला. अरे अरे दुर्दैव, बैलांचा वेग बघा काय आहे. ड्रायव्हर मागे पडून सुद्धा बैला आली 18-19 सेकंदात. बिगर ड्रायव्हर मुन्नानं डोक्यावर जोरात हात मारला, पण बाबा नारे लाडक्या आले बघा सावंतराव मैदानात आले. पाठोपाठ जोडी येणार, रत्नागिरी तालुक्यात आलेली जोडी आहे. जिल्हा आपला सगळ्यांचा रत्नागिरी आहे, पण त्यांचा जिल्हा पण रत्नागिरी आणि तालुका पण रत्नागिरी. डावीकडे पळायला आला सावकार, उजवीकडे पळायला आला वेगाचा बादशाह लाडक्या आणि जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव. अतिशय जबरदस्त वेगात जोडी पळते
या ठिकाणी मित्रांनो. आपण पाहतो लाडक्याचा वेग बघा आणि त्याला घेऊन येतो तो सावकार. ओ सावकार, जबरदस्त जोडी पळते गुलाल किंग छोटा जाधव नाद करायचा नाही.
किती जोरदार जोडी पडते मित्रांनो. दुर्दैव 1844 केवळ दुर्दैव यांचं सुद्धा. मला वाटतं 1000 रुपये काढायला लागतात की काय, पण शेवट खर तर हे मैदान बघायला
या ठिकाणी नाद करायचा नाही. आडनाव सचिन हरेकर नावाने धावणारी जोडी, ज्या जोडीचा त्या त्या स्वतः रुपये निकाल. मित्रांनो, सुटायला खूप वेळ झाला आणि याचाच परिणाम आपल्याला निकालावर दिसून येतोय.
जोडी बाग. चला जोडी नंबर त्याला सुद्धा 1000 वेगळे दिले जाणार आहे मिथुन दादा आणि स्वप्नील दादाकडून. हा पहिली जी जोडी पळाली ओंकार घाणेकर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सिद्धू गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय, सुंदर जोडी पळते, पुढे घे आणि आता घे शंकर लाडवे. चल वाढव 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 वाढव, गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे. 17 सेकंदाचा रेकॉर्ड मोडायचा असेल तर वाऱ्याच्या वेगाने यावं लागणार. वाकडा तिकडा वाकडा तिकडा येतोय. त्यांचा बुलेट आणि उजवीकडे पळायला आला. उंचीनं लहान परून कीर्तीनं महान असलेला भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजू दादा लाड यांचा बावऱ्या. जोडीचा ड्रायव्हर स्वतः राजू लाड. बघूया बुलेट आणि बावऱ्या. बुलेट जबरदस्त वेग आहे बघा कसा छोटा पळतोय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे पुढे पुढे. घे बावऱ्या लाड, घे बावऱ्या लाड, घे. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. आला आला बघा छोटा कसा पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळतेय. कडक कडक येतोय त्यामुळे वेळ वाढतोय. 20:08. नक्कीच कोसुमकरांचा शंकर आणि कांजीवऱ्यातल्या ज्योतींचा शंभू. जोडीचा ड्रायव्हर विहांग जाधव. 17-13च्या पुढे आलात तर 1000 ऑलरेडी माझ्याकडे जमा आहे. रिया जेटी यांचा बादल आणि बैजा ही जोडी 10व्या नंबरवर आहे.
ए शंकर शंभू, चल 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 चल, शंभू आणि शंकरचा अवतार पळतोय. अतिशय सुंदर. शेवटचा झेंडा लागला जोडी पा. बैलांचा वेग बघा काय आली बघा, जबरदस्त वेगात जोडी आली. हो दुर्दैवाने. ए निशान, चल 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 चल, गती वाढव, गती वाढव. जाऊ दे दोन. निशान आणि शंकर पळतोय आरवलीतल्या पिलणकरांचा. घे निशान लाट घे, आता निशान लाट घे. वाढ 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 वाढ, जोडी कटली, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आता मात्र शंकरला गती लागले. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 21
जोडी सुटली बघा, अतिशय अप्रतिम जोडी आहे. दोन्ही वासरा देखणी आहे. बघूया काय करणार सौरभ सोलकर. अप्रतिम पहिला पल्ला तर अप्रतिम या ठिकाणी गेलेला आहे सौरभ. बघूया आता मात्र वळवायला विसरू नको, परत जबरदस्त होऊ दे. आला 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 या ठिकाणी आपण पाहतोय
वाढ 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 वाढ.
जबरदस्त जोडी पळवली सौरभनं.
21.74 नाही चालणार, कारण 21.70 ला मैदान लॉक आहे. एक जबरदस्त जोडी आली. मंगेश जंगम मक्केवाल्यांचा साथ म्हणजे डावीकडे पळायला आला प्रवीण शेठ हुमणे आगवेकरांचा पाखऱ्या आणि उजवीकडे पळायला आला रामचंद्र हुमणे आणि रामू हुमणेंचा काळीज असलेला शंभू. शंभू आणि पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे. 17 सेकंद 13 पॉइंटचा रेकॉर्ड आहे रणवीर ओंकार घाणेकर कोंडमाळाकरांचा. बबलू दादा पिलनकर आपल्या जोडीसाठी 500 रुपये या ठिकाणी स्वप्नील दादा सुर्वेंकडून आलेले आहेत. आपण इथे येऊन घेऊन जायचे.
नाद करायचा ना, वेगाचा बादशाह ज्याला समजलं जातं तोच रामू घुमडे. अप्रतिम जोडी पळवतोय आणि या ठिकाणी मित्रांनो
आता पाखऱ्या बघा कसा येतोय, जबरदस्त. आता वाढव वाढव वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. ओहो आला 18.90.
हरकत नाही. 1890 वाला आत आला, 2170 वाला बाहेर जाणार.
चला भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरवलीवाले.
म्हणे ए बाय, बैल सुटलाच नाही. जाऊ दे जोरात. बाबल्या चिलेसारखा चिट्टी मेकर गांगारला म्हणजे काय? राजू दादा पुढे गेला, बैल झेंड्यात पण गेला. एकदा फसफसला की सगळाच फसफसला, इस्काटला की इस्काटला. जोडी बाय. ए संजय बादल, चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अरे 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 अरे, पुढे जाऊ दे म्हणता म्हणता बैल झेंड्यात घुसला. जोडी बाद.
काय गती होती बघा.
बैलाने गती चांगली लावली होती. कार्यकर्ते तो झेंडा जोडी घ्या पुढे पटकन. भैरव आणि नखरिया आला पळायला.
निर्वी निलेश जबरदस्त जोडी आकाश जोडी पळते.
ए नखरिया,
आता सरळ जाऊ दे, गेली झेंड्यात.
हो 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 हो, बारा झेंडा लावा, झेंडा लावा कार्यकर्ते. हो.
थांबली.
आणि कोण होणार नाथ ग्रुप 55चा मानकरी 2024 सालातला? 2024च्या गावठी गटामध्ये ओंकार घाणेकरनं आपला ठसा उमटवलाय आणि घाटीमध्ये अजूनही रामू हुमणे ड्रायव्हर आहे, पण जोडी ओंकार घाणेकरचीच आहे. चल वाढव, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर या ठिकाणी वाडा वेसराटच्या लांडग्यांचा साज पडतोय. गती वाढवायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे.
चल सौरभ वाढव. परतानावर खूप वेळ गेला. गतिमान व्हायला पाहिजे. चल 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 सौरभ, एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. हे समोरचे ओ जरा या.
लांजावासी यांची आन मान शान असलेला चण्या पोहतोय उजवीकडे आणि डावीकडे पोहतोय शिवा. आज मात्र जोडीचा ड्रायव्हर देवा. दुर्दैवानं जोडी झेंड्यात. परत मुन्ना गुरुचे पाय हलायला लागले. काय करणार, त्याला इथं बसून फक्त बघावं लागतंय, कारण त्याच्या हातातल्या जोड्या सगळ्या बाद होत आहेत उगाच. जरा समोरचे दादा तुमची डोकी कॅमेरे देत तो जरा प्लीज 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 खाली बसा ना.
चला जोडी क्रमांक 24 संतोष सीताराम आलिम शिंदे आंबेरीवाले.
एक चान्स आहे त्यांना घ्या. अरे अरे अरे, परत बैल फिरला, मोठा बैल फिरला.
असं पळणार होतो वासरू बघा.
हा हा हा, हो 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 हो.
चल जाऊ दे राजू दादा, जाऊ दे. वा वा वा, कशी सुंदर जोडी चालली बघा. जेवढ्या मंद गतीनं चालणार नाही, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. जर नंबरात यायचं असेल तर समोर मात्र एक नंबर द्यावे लागणार.
या ठिकाणी उजव्या बाजूला पळतोय तुषार शेठ लांजेकरांचा मोत्या, ज्याने पहिले रामपूरमध्ये गुलाल घेतलाय. जाऊ दे बरं राणे. डावीकडे रोशन चव्हाणांचा फुलचंद.
चिंचगरीवाले
ओ संजय, चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, साईल चालते. पुढे घे, पुढे घे, पुढे घे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता या ठिकाणी फिरेल. हे संजय लागले, संजय लागले, आला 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 आला. जबरदस्त वेगाचा बैल आहे बघा वेळेकरांचा संजय. अतिशय सुंदर जोडी पळतोय. 18-25 अप्रतिम
जोडी दिली जाते आकाश जाधव यांच्या हातामध्ये.
चला फक्त 5 जोड्या पळायच्या बाकी आहेत. पटापट जोड्या पटकन तयार ठेवा. हरिश्चंद्र पावसकर वाडा वेसरार जोडी तयार ठेवा.
सोडा सोडा, वेळ काढू नका, पटकन सोडा वेळ.
आकाश चल जाऊ दे, सोन्या आणि शंभूची जोडी चांगली पडते जोडी. चल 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 चल, वेग वाढवायला पाहिजे आकाश. आतला खूप कमी पडतोय, पळतच नाही. हो हो हो,
जाऊ दे जोरात, परतान चांगले झाले, गती वाढायला पाहिजे, परतान चांगले झाले. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर प्रयत्न आकाश जाधव कडून. सोड बैल सुटला उशिरा, बाहेरच्या बैलाची सुट्टी जरा उशिरा झाली. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, झेंड्याकडे जाऊ नको, जाऊ दे पुढे. हे आता बाहेरच्या बैलाला लागली. अरे अरे अरे, उलटा फिरतोय कुठं तो बैल. ओंकार गाडेकर नामांकित ड्रायव्हर. आता गती वाढव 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 वाढव, एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे जोरात. बघा कसा बैलाला चेपीत आणतोय, एवढे जोरात. नामांकित ड्रायव्हर आहे ओंकार घाणेकर. वेळ खूप होतोय, 25:78 नाही चालणार.
या ठिकाणी दाखल होतोय मित्रांनो, कारण अप्रतिम जोडी आहे ब्रुंबाडातली. रामूदादा प्रारंभ रेषेवर जोडी लावतोय. प्रेम पवार ब्रुंबाडवाले.
हे पौर्य नाद करायचा ना आकाश जाधव गाडी या जोडीचा. चल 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 चल, हिऱ्याला घे, हिऱ्याला पुढे घे. जबरदस्त जोडी आहे, देखणी जोडी आहे, चिकणी जोडी आहे, पण या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहे. परतान थोडस उशिरा होत आहे. आता मात्र आकाश वेग वाढायला पाहिजे. निश्चितच अप्रतिम जोडी पाहिजे. ओ हिऱ्या, चल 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 चल,
वेळ होतोय को.
21:50, 21:12 ला मैदान लॉक आहे.
चला जोडी क्रमांक 30.
जोडी आली. बने भुवांचा विशाल आला. नवीन खरेदी आहे बने भुवांची.
उजवीकडं मायाबुवांचा विशाल आणि डावीकडं दिलीपदांचा सुंदर. हा चल.
हे विशाल,
अरे अरे, झेंड्याकडे कुठे येतोय? झेंड्याकडे कुठे जातो? पैरा झुलला नाही, आतल्या बैलानं वडलं त्याला, दुर्दैव.
घाटी गटाची मला वाटतं सांगत करण्यासाठी येते सोजाई प्रसन्न आदर्श कदम देवरुखवाले फाजील आणि बाबली. एक अप्रतिम स्पर्धा दोन्ही गटाची संपन्न झाली. राज्यस्तरीय स्पर्धा साड्या ठाकूर कंबर ग्रुप पुरस्कृत आणि नाद ग्रुप कोकण 55 आयोजित भव्य दिव्य राज्यस्तरीय मैदान संपन्न होत आहे. घाटी गटामधली अंतिम आणि शेवटची जोडी या ठिकाणी पळण्यासाठी येते. अप्रतिम सांगता झाली पाहिजे स्पर्धेची. बघूया पुन्हा एकदा छोट्या जाधव म्हणजे सुरत जोडी पळवणार आहे. पुन्हा एकदा कॉम्बिनेशन आहे. निश्चितच या वेळेला जर्सी बैल आहे घाटी बैलाच्या जोडीला. सोजाई प्रसन्न देवरुख, चाल चाल फाजील चाल चाल चाल.
ओ हो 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 हो.